परिवर्तनाचा गर्भ या माझ्या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे मानवा. जप स्वाभिमान जग तू ऐटीन, जप स्वाभिमान जग तू ऐटीन, नीतिमत्ता पुंजी तेच खरे धन, नीतिमत्ता पुंजी तेच खरे धन. प्राप्त समाधान जग वर्तमान, प्राप्त समाधान जग वर्तमान, काही ना आपले जाणे एक दिन, काही ना आपले जाणे एक दिन. तूच तुझा नाही, तूच तुझा नाही घेरे समजून, तूच तुझा नाही घेरे समजून, आसक्तीचा धनी त्रस्त वेदनेन, आसक्तीचा धनी त्रस्त वेदनेन. उपकारी वृत्ती जपावी संस्कृती, उपकारी वृत्ती जपावी संस्कृती, जे जे आवडते ते ते तुझी युक्ती, जे जे आवडते ते ते तुझी युक्ती, जे जे आवडते ते ते तुझी युक्ती.